इंदापूर तालुक्यातील एका तरुण प्राध्यापकानं घरच्या शेतीत बदल करण्याचा निर्णय घेतला. पारंपरिक पिकांना सोडून भाजीपाल्याच्या पिकाकडे त्यांना मोर्चा वळवला आणि आज याच भाजीपाल्यातून चांगल्या उत्पन्नाचा नवा मार्गही मिळालाय. पाहूया.
अर्ध्या एकरावर पसरलेलं हे घेवड्याचं पीक आहे इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकीचे तरुण शेतकरी आणि पेशाने प्राध्यापक असणाऱ्या सोपान भोंग यांचं. सोपान भोंग हे इंदापूर तालुक्यातील शिक्षण प्रसारक मंडळाच्या महाविद्यालयात प्राणीशास्त्र विभागाचे प्राध्यापक आहेत. शेतीची आवड असल्यानं ते राहिलेल्या वेळात शेतीकडे लक्षही देतात. यंदा त्यांनी आपल्या अर्ध्या एकर शेतीत घेवडा पिकाच्या बबली वाणाची लागवड केली आहे.
आम्ही आमच्या शेतामध्ये साधारण अर्धा ते पाऊण एकरामध्ये बबली या जा प्रजातीच्या घेवड्याची लागवड केलेली आहे. तर हा जो घेवडा आहे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा याच्याकडे कल जो आहे तो कमी प्रमाणात आहे. आता याचा क याच्याकडे असणारा कल कमी प्रमाणात काय, तर बऱ्याच वेळा हे जे पीक आहे तर याला ब मोठ्या प्रमाणात अळीची जी काय जी काही लागण आहे ती मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे शेतकरी ह्याच्याकडे जास्तीत जास्त जास्त करून वळत नाहीत.
मे महिन्याच्या शेवटी सोपान यांनी जमिनीची चांगली नांगरट केली. त्यात चांगलं कुजलेलं शेणखत घातलं. सहा फुटांच्या सरी पाडून घेतल्या आणि त्यावर सहा फूट अंतर सोडून घेवड्याच्या बबली या संकरित वाणाची लागण केली. काही दिवसातच रोपांची उगवण झाली. उगवणीनंतर या वेलींना तारकाठी केली.
साधारण दोन झाडाच्या मधलं जे अंतर आहे साधारण दीड ते दोन फुटा एवढं ठेवलेलं आहे आणि दोन ज्या लाईनी आहेत तर त्या दोन लाईनीमध्ये साधारण सहा सहा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. आणि साधारण ह्या ज्या लाईनी आहेत साधारण दीडशे ते दोनशे फुटाचं टोटली रनिंग आहे. आणि याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे की दोन्ही टोकाला की खुट्या ठोकलेल्या आहेत आणि त्यानंतर तारांचा उपयोग करून बांबूचा उपयोग करून याच्यामध्ये आम्ही त्यांना साधारण चार ते पाच फुटापर्यंत स्टेजिंग केलेलं आहे. आणि या स्टेजिंगमुळे काय झालेलं आहे की या स्टेजिंग केल्यानंतर आम्ही ते जे वेल आहेत घेवड्याचे तर त्या घेवड्यांना आम्ही सुतळीच्या साहाय्याने त्या तारेवरती नेलेलं आहे. आणि त्यामुळे काय होतं की हा जो घेवडा आहे तर ह्या घेवड्याची जी काही लांबी आहे ती चांगल्या प्रमाणात दिसून येते आपल्याला.
घेवड्याच्या पिकावर रसशोषक किडी आणि बुरशीचा मोठा प्रादुर्भाव होतो. यामुळे अनेक शेतकरी या पिकाकडे वळत नाहीत. सोपान यांनी किडीच्या नियंत्रणासाठी पूर्वीपासून फवारण्यांवर भर दिला.
तर साधारण लागवड केल्यानंतर एक साधारण अडीच ते तीन महिन्यात हे पीक चालू होतं. तर हे पीक झाल्यानंतर चालू झाल्यानंतर याला बऱ्याचशा प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड आणि विडीसाईड मारलेला आहे. हे का मारायचं तर साधारण हे लावल्यानंतर याच्यामध्ये काय होतं की वेगवेगळ्या प्रकारच्या अळीचा प्रादुर्भाव याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो.
सध्या या घेवड्यापासून दररोज पस्तीस ते चाळीस किलो उत्पादन मिळतं. याला बाजारात पस्तीस ते चाळीस रुपये किलोचा दर मिळतोय. दिवसाकाठी नऊशे ते चौदाशे रुपये त्यांना मिळतात, म्हणजेच महिन्याकाठी तीस ते चाळीस हजार रुपये. यंदा या घेवड्यातून साडेतीन ते चार लाखांच्या उत्पन्नाची अपेक्षा सोपान यांना आहे. रोपं, खतं, मजुरी, वाहतूक असा घेवड्याला फक्त वीस ते तीस हजारांचा खर्च येतोय. म्हणजेच अर्ध्या एकरातून त्यांना साडेतीन लाखांचं निव्वळ उत्पन्न मिळताना दिसतंय.
तर इतर पिकांच्या मानाने ह्याचं जे मार्केट आहे घेवड्याचं ते साधारण हाय लेवलचं आहे. तर याच्यामध्ये साधारण दहा किलोला आम्हाला पस्तीस ते चाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळत आहे आणि साधारण महिन्याकाठी जर विचार केला तर साधारण पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत त्याचं उत्पन्न मिळत आहे. तर त्यामुळे साधारण वार्षिक जर याचा विचार केला आपण तर साधारण साडेतीन ते तीन ते साडेतीन लाखापर्यंत उत्पन्न याच्यामधून मिळत आहे.
नोकरी असूनही शेतीकडे सोपान यांचं विशेष लक्ष. कमी धारण क्षेत्र, बाजाराची परिस्थिती आणि पाण्याचं नियोजन करत ते पिकाची निवड करतात, ज्यामुळे शेतीतूनही त्यांना शाश्वत उत्पन्न मिळतंय. Rahul Dhawale, A B P Majha, Indapur.